हाय सिक्युरिटीसाठी नंबर प्लेटसाठी लूटमार होत असल्याची चर्चा आहे, कारण एका नंबर प्लेटसाठी 450 रुपये आकारण्यात आले. प्रक्रियेसाठी मोजक्या 3 कंपन्यांचीच निवड सध्या केली जाते. कंत्राटाची निविदा राबवताना पक्षपाती केला जात असल्याचा आरोप आता केला जातोय. मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे सखोल चौकशीची मागणी करण्यात आली आहे. राज्य शासनानं महाराष्ट्रातील सर्व वाहनधारकांना जुनी नंबर प्लेट बदलून नवीन HSRP number plate बसवण्याचा हुकूम काढलाय. शेजारील गुजरात, गोवा या राज्यांमध्येही HSRP हा नंबर प्लेट 150 ते 160 रुपयात लावून मिळत असताना महाराष्ट्रात मात्र नागरिकांना एका नंबर प्लेटसाठी 450 रुपये मोजावे लागणार आहेत. या प्रक्रियेसाठी मोजक्या 3 कंपन्यांची निवड करून त्यांना कंत्राट देण्यात आलंय. हे कंत्राट देताना स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया न राबवता पक्षपातीपणानं देण्यात आले अशी सर्वत्र चर्चा आहे. त्यामुळे हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी आता लुटमार केली जात असल्याचा आरोप सध्या केला जातोय, कारण एका नंबर प्लेटसाठी महाराष्ट्रात 450 रुपये मोजावे लागणार आहे. या प्रक्रियेसाठी सरकारकडून मोजक्या 3 कंपन्यांचीच निवड करण्यात आली आहे. कंत्राटाची निविदा राबवताना पक्षपातीपणा होत असल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आलाय. तर मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे सखोल चौकशीची मागणी करण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी लुटमार होत असल्याचा आरोप सध्या केला जातोय का, अधिक तपशील?
राज्य शासनाने महाराष्ट्रातील सर्व वाहनधारकांना जुनी नंबर प्लेट बदलून नवीन HSRP ही नंबर प्लेट जी आहे ती बसवण्याचे हुकूम जे आहेत ते दिलेले आहेत. आपण पाहिलं तर शेजारील राज्य जे आहे ते गुजरात असेल, गोवा असेल, या राज्यांमध्ये HSRP number plate ज्या आहेत त्या 150 ते 160 रुपयांमध्ये लावून मिळत असतात. मात्र महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर नागरिकांना एक नंबर प्लेट 450 रुपये, 450 रुपये जे आहेत ते मोजावे लागतात. आणि आपण पाहिलं तर या प्रक्रियेसाठी मोजक्या 3 कंपन्यांची निवड जी आहे ती करून त्यांना कंत्राट जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आणि हे कंत्राट देताना स्पर्धात्मक निविदा आपण पाहिलं तर प्रक्रिया जी असते न राबवता पक्षपातीपणे देण्यात आले आहे असं आपण पाहिलं तर अशी सर्वत्र चर्चा जी आहे ती रंगू लागलेली आहे. आणि वर्क ऑर्डरच्या बाबतीतही संशयास्पद लपवाछपवी जी आहे ती होताना दिसत असल्याची माहिती जी आहे ती देखील आपल्या समोर येते आहे. आणि या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना एक पत्र जे आहे ते लिहून HSRP number प्लेटचे दर जे आहेत ते इतर राज्यांप्रमाणे नियंत्रणात आणावेत, कंत्राट प्रक्रियेबाबत सखोल चौकशी करावी अशी मागणी जी आहे ती आता पत्राद्वारे अमोल कोल्हे यांनी केलेली आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता मुख्यमंत्र्यांना या सर्व प्रकरणासंदर्भात चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावरती मुख्यमंत्री नेमकी काय अहवाल सादर करतात, काय स्पष्टीकरण देतात हे पाहावं लागेल. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.